आई वारंवार त्याच्या खोलीत जाते, लेकाला शोधते, अनिशच्या कुटुंबाला दुःख अनावर. पुण्यात झालेल्या भीषण अपघाताने दोन कुटुंबांमध्ये शोककळा पसरली आहे. दोन कुटुंबांनी आपली मुलं गमावली आहेत. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. हे पाहून सारे स्तब्ध झाले. कल्याणीनगर येथे घडलेल्या अपघातात दोन कुटुंबांनी आपली मुलं गमावली आहेत. बिल्डर विशाल अगरवालच्या अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत असताना आपल्या अलिशान पोर्शे कारने एका दुचाकीला धडक दिली. यामध्ये अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया या दोन इंजिनियरचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबीय दुःखसागरात बुडाले आहे. आमच्या मुलाचा काय दोष होता? सतत ते हाच प्रश्न विचारत आहेत. या घटनेने अनिशच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. मुलाच्या मृत्यूनंतर पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत कुटुंबात मोठी नाराजी आहे. अनिश अवधिया हा मध्य प्रदेशातील शहडोल येथे राहणारा होता. तरुण मुलाच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंब हादरून गेले. लेकाच्या मृत्यूची बातमी कळताच अनिशची आई आणि आजी बेशुद्ध पडल्या. त्या प्रत्येक क्षणी अनिशची आठवण काढत रडत होत्या. शनिवारी रात्री उशिरा एका पार्टीतून परतत असताना जबलपूर येथील अनिश आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा यांना विशाल अगरवाल याच्या अल्पवयीन मुलाने त्याच्या पोर्शे कारने धडक दिली. यामध्ये दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांकडून हलगर्जीपणा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. पण नंतर पोलिसांनी तत्परता दाखवत अल्पवयीनचे वडील विशाल अगरवालसह पब मालक आणि मॅनेजरला अटक केले. अनिशने स्वतःसाठी एक खोली बांधली होती. अनिश महिनाभरापूर्वीच घरी आला होता आणि त्याने आपल्या पगारातून घरात स्वतःसाठी एक खोली केली होती. नंतर कंपनीतून फोन आला आणि तो परत पुण्याला गेला. मग अनिशच्या मृत्यूची बातमी आली. अनिशची खोली पाहून घरातील सदस्यांच्या डोळ्यातील आसवं थांबत नाहीयेत. अनिशची आई वारंवार त्या खोलीत जाऊन आपल्या मुलाला शोधत आहे, अशी माहिती अनिशचे नातेवाईक आत्माराम अवधिया यांनी दिली. अनिशचे कुटुंबीय पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संतापलेत. बिल्डरचा अल्पवयीन मुलगा दारूच्या नशेत 200 किलोमीटर प्रति तास वेगाने कार चालवत होता, तरी साधी कलमं लावण्यात आली. हा अपघात नसून खून आहे, असं ते म्हणाले. पुण्याच्या कल्याणीनगर येथे झालेल्या अपघात प्रकरणी न्यायालयाने अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करत त्याला 14 दिवस बाल निरीक्षणगृहात पाठवले. तर या प्रकरणातील अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल याला पुणे न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.